आरक्षणाचा लढा जो आहे तो दिवसेंदिवस महाराष्ट्रात तीव्र होत चालला आहे. एकीकडे मराठा समाजाकडून जे आहे आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आंदोलन करतात, तर दुसरीकडे प्राध्यापक laxman hake जे आहेत ते ओबीसी समाजासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत, ते सुद्धा आंदोलन करतात. आता laxman hake यांना पाठिंबा देण्यासाठी हिंगोलीमधनं तमाम ओबीसी बांधव जे आहेत ते त्यांना भेटण्यासाठी जात आहेत. काय तुम्ही इथनं किती लोक जात आहेत, काय मागणी आहे, कशासाठी जात आहेत?
आमच्या ओबीसीचे संघर्ष योद्धे आणि राज्य मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक laxman hake सर यांनी मागच्या 6 दिवसापासून जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे आमरण उपोषण म्हणजे मरेपर्यंत उपोषण हे आंदोलन चालू केलेलं आहे. त्यांची तब्येत जी आहे तर कालपासून खालावलेली आहे. त्यांनी अन्न त्याग केलेला आहे, पाणी त्याग केलेला आहे, औषध उपचार पण घेणं त्यांनी बंद केलेलं आहे. आणि याच्यासाठी आम्ही या हिंगोली जिल्ह्यामधून जो की ओबीसीचा आम्ही बालेकिल्ला आहे इथून 10,000 आज ओबीसी बांधव आम्ही तिकडे जात आहे. आमची पहिली मागणी शासनाला हीच आहे की जे काही संदीप शिंदे समिती होती त्यांनी 54 लाख ज्या काही कुणबीच्या नोंदी ज्या बोगस आहेत त्या रद्द केल्या पाहिजे. सगळ्या सोयऱ्यांचा जो अध्यादेश अधिसूचना जी काढून अध्यादेश करण्याचं जे काही प्रक्रिया चालू केलेली आहे ती सुद्धा त्यांनी रद्द केली पाहिजे आणि मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश केला नाही पाहिजे. अन्यथा आज आम्ही 10,000 इथून ओबीसी बांधव चाललो, आमचे महिला, तरुण आणि विद्यार्थी अजून आमचे घरीच आहेत. जर शासनानं हाके सरांच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर हिंगोली जिल्ह्यातला सारा ओबीसी हा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल आणि आम्ही सुद्धा आमरण उपोषण हे उद्यापासून या हिंगोली जिल्ह्यामध्ये आम्ही कळमनुरीपासून सुरुवात करत आहे.
आंदोलन करायला सुरुवात करू असं म्हणतायत. मला सांगा, आता तुम्ही तिथे जाऊन नेमकं काय करणार आहात, कशा पद्धतीने तुम्ही तिथे जाणार आहात आणि किती वेळ थांबणार आहात?
आम्ही इथून आता जवळपास हिंगोली जिल्ह्यामधून प्राध्यापक laxman hake साहेबांना पाठिंबा देण्याकरिता हिंगोली जिल्ह्यात जवळपास 10,000 ओबीसी बांधव आम्ही तिथे जात आहे आणि आज दिवसभर ते थांबून 12 वाजेपर्यंत थांबणार आहे आणि त्यांना पाठिंबा देणार आहे. आमची एकच मागणी आहे, आमचे जे ओबीसी आरक्षण आहे, आज आमच्या ओबीसी आरक्षणाला कुठे कोणता धक्का लागता कामा नये आणि ओबीसी मध्ये आम्ही कोणाला घुसू देणार नाही. शासनाला एवढी आमची विनंती आहे, कोण्या समाजाला द्यायचं हा कोणाला मागण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण आमच्या ओबीसी मध्ये कोणालाही बी कोण्या समाजाला आरक्षण देता कामा नये. आणि जर आरक्षण प्रशासन जर असं दिलं शासनाने, याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करेल आणि पूर्ण महाराष्ट्र बंद करण्याची ताकद ओबीसी समाजामध्ये आहे, एवढं आमचं शासनाला आमचं मागणी आहे.
मला सांगा की सातत्यानं सरकार म्हणतंय की आम्ही कुठल्याही आरक्षणाला, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, मराठ्यांना आरक्षण देऊ असं सरकार म्हणतंय. मात्र दुसरीकडे तुम्हाला का भीती वाटते की बाबा आमचं आरक्षण जाईल?
खुशाल मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं, आम्हाला मराठा समाजाला वेगळ्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, परंतु म्हणून manoj jarange Patil हे वारंवार हे उद्गार त्यांच्या तोंडातून उद्गार येत आहे, आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवं आहे. या बाबीला आमचा विरोध आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं, पण ओबीसीतून आरक्षण मराठा समाजाला यांचा आम्हाला विरोध आहे.
मात्र सरकार म्हणते ना की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही हात लावणार नाही, मग भरोसा नाहीये का?
पण 14,000 जसं आमच्या वकील साहेबांनी सांगितलं, 54,000 कुणबी नोंदी सुद्धा दिलेल्या आहेत, त्यांची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर सरकारला तसं असेल तर प्राध्यापक laxman hake सर जसं म्हणतात लेखी स्वरूपात द्यावं, तसं सरकारने लेखी स्वरूपात द्यावं की आम्ही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणार नाही.
मला सांगा की आता मराठा समाज ज्या पद्धतीने आंदोलन करतायत त्या पद्धतीने तुम्ही करतात, जी काही सामाजिक जी शांतता आहे ती भंग होईल कुठेतरी, मात्र असं असताना बसून वगैरे अशा पद्धतीनं हा सगळा जो काही मुद्दा आहे तो सोडवावा दोन्ही नेत्यांनी असं वाटत नाही का?
ही शासनाची जबाबदारी आहे आणि ओबीसी समाज आतापर्यंत शांतच राहिलेला आहे आणि स्वतः मराठा नेते जरांगे पाटील म्हणतात की आम्हाला 80% मराठा समाज हा ओबीसी मध्ये गेला आणि एकीकडे शासन म्हणते की आम्ही ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण देणार नाही. मग ही द्विधा मनस्थिती शासनानं तयार केलेली आहे आणि मला वाटते की शासन जे आहे तर ते कुठंतरी मराठा समाजाला झुकतं माप देते आणि ओबीसी वर कुठेतरी अन्याय करते. अगोदरच या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची 60% संख्या आहे आणि 27% आरक्षण आहे आणि फूट पाडण्याचं काम कोण करते? जरांगे पाटलांना स्टेटमेंट केलंय की प्राध्यापक laxman hake सरांनी धनगर समाजासाठी आरक्षण करावं, भुजबळ साहेबांच्या मागे लागू नये. भुजबळ साहेब आमचे कोण्या जातीचे आम्ही नाही पाहत, भुजबळ साहेब हे आमचे ओबीसीचे नेते आहेत, पंकजाताई मुंडे आमच्या नेते आहेत, प्रकाशांना शेंडगे, महादेव जानकर ओबीसी साठी लढा करतात. फूट पाडण्याचं काम आणि इथं या समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम तर खरं जरांगे पाटीलच्या माध्यमातून या शासनच करत आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की ओबीसीच्या आरक्षणाला जर धक्का लागला तर ओबीसी समाज सुद्धा आता जागा झालेला आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्यात आणि शासनाने लक्षात ठेवावं की आम्हाला सुद्धा बटणं दाबता येतात. येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही या शासनाला सुद्धा ओबीसी काय ही आम्ही आमची ताकद दाखवून देऊ.
जर सरकारनं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा लागू केला तर ओबीसी समाजाची पुढची भूमिका काय असणार आहे, पुढचं आंदोलन कसं असणार आहे काय?
या ठिकाणी आमचे ओबीसी नेते प्रकाशना शेंडगे आणि माननीय भुजबळ साहेबांना हायकोर्टामध्ये ॲडव्होकेट मंगेश ससानेच्या माध्यमातून अगोदरच आम्ही रीट दाखल केलेली आहे. आम्ही हायकोर्टात पण जाणार आहे आणि रस्त्यावर सुद्धा ओबीसी बांधव उतरणार आहेत. कारण आम्हाला माहित आहे की आपण बघले 48 खासदार जागेपैकी 32 या ठिकाणी मराठा समाजाचे खासदार झालेत, 288 पैकी 180 आमदार झालेत. इथल्या जिल्हा परिषदा, नगरपालिका, साखर कारखाने, सूतगिरण्या सगळ्या यांच्याकडे आहे. मग मागास कुठल्या आधारावर हे शासन ठरवते? आणि ज्या 54 लाखाच्या नोंदी आहेत त्या सुद्धा बोगस आहेत. जिथं कुणबी आहे तिथं म लावल्या गेलं आणि जिथं म आहे त्याच्या पुढे कुणबी लावल्या गेलेलं आहे. आणि निजामाच्या पूर्वी काही इथं कायदा नव्हता. मी वकील आहे, मला माहित आहे की घटना ही 1952 1950 पासून लागू झालेली आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही शासनाला विनंती करतो, सगळ्या सोयऱ्याचा हा जो काही अध्यादेश आहे, ते जे अधिसूचना आहे ती मागे घ्यावी, अन्यथा आम्ही आमचे ओबीसी नेते प्रकाशांना शेंडगे असतील, भुजबळ साहेब असतील, प्राध्यापक laxman hake सर असतील, पंकजाताई मुंडे, महादेव जानकर साहेब, गोपीचंद पडळकर साहेब हे आम्हाला जे आदेश देतील तर आम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये याच्यानंतर तीव्र आंदोलन करू.
तर हे सगळे ओबीसी बांधव आहेत. जर मराठा समाज तर आम्ही कायद्यात देखील लढाई लढायला तयार आहोत, असं जे आहे ते ओबीसी बांधव म्हणतात. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.